Hello guys, Mayur Bhaskal या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सो मी आज जाणार आहे शर्तीनं, तुम्हाला दाखवतो कुठली कुठली बैला नेणार आहेत ते. सो त्यांना रंगवायला घेतलं आता. सो दाखवतो तुम्हाला, ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि
बघू शकता महादेवला कसं रंगवलं आहे आणि कसे फिटनेस आहे बघा बैलाची. आणि ह्यो नवीन खरेदी शंकरला पण रंगवलाय आणि ह्या बाजूला माऊली शेट आपला, त्याला पण रंगवायला घेतलेला आहे. आणि ह्यो पंकज शेट बघू शकता, त्याला भरायला घेतलं. शंकर महादेवला भरलाय तर शंकरला भरवला, भरला गाडीत. आता थोड्याच टायमाने माऊलीला घेऊ. आता माऊलीची आरती चालू आहे, तर आरती बघू शकता गोल खाण्यासाठी कसा तर ह्या करतोय पाट माऊली आमचा. आणि आता माऊलीला पण आम्ही गाडीत भरून घेऊ. तर माऊलीला पण भरायला घेतला, बघू शकता कशी उडी मारेल आता. तर माऊली पण भरला. आता थोड्या टायमाने आम्ही पण जाऊ शर्तीना ओलमनला. बघू शकता सुट्टीच्या ठिकाणी गर्दी किती झाली. आता जाऊ आपली गाडी सुटणार आहे तरच जाऊ पुढं.
आमचा मार्केट पाडायला किती जणांनी ताकद लावली, मार्केट पाडायला किती जणांनी ताकद लावली. अरे त्यांची पोचपावती आमच्या बाईने जाग्यावर दाबून ठेवली, त्यांची पोचपावती आमच्या.
सुटलेल्या
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे.
सोबत लक्ष बघतो, इकडे बघतो आपण भुंगे.
कोण कोणाला कमी नाही.
सोबत बघतो मैदानाच्या आतमध्ये लढत आहे. जिगर बाज बल्ल्याच्यावरती बसणारा मर्दाने जॉकी भुंगा होतोय मैदानाच्या आतमध्ये.
लक्ष पाकला.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आणि निर्वाद वर्चस्व.
सो गाईज, आता ब्लॉग एंड करतो मी इथंच. सो व्हिडिओ नवीन कोणी असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.